हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे नवऱ्याचा जुना पासपोर्ट. स्वाती आणि अमेय पुण्यातील एक साधं, शांत, समजूतदार दाम्पत्य. अमेय एका खाजगी कंपनीत वरिष्ठ अकाउंटंट म्हणून काम करत होता आणि स्वाती शिक्षिका. लग्नाला 5 वर्षं झाली होती. त्यांचं नातं फारसं चढउतार नसलेलं, पण प्रेमाने बांधलेलं. अमेय नेहमी शांत, कमी बोलणारा, पण जबाबदार नवरा म्हणून ओळखला जायचा. स्वातीला नेहमी वाटायचं, माझं लग्न भाग्यवान आहे. एवढं स्थिर, सभ्य आणि प्रेमळ आयुष्य सगळ्यांना मिळत नाही. पण आयुष्याचं खरं रूप कधी आपल्याला शांततेच्या मागे सापडतं, हे तिलाही माहीत नव्हतं. एका संध्याकाळी अमेय ऑफिसला गेला होता. स्वाती कपाट आवरत होती. सामानात एक लहान काळी फाईल दिसली. तिने सहज उघडली. आत काही कागदपत्रं आणि एक पासपोर्ट होता. स्वातीला कुतूहल वाटलं, अमेयचा पासपोर्ट इथे का ठेवला आहे? तिने तो हातात घेतला आणि पुढच्या क्षणी तिचं हृदय धडधडू लागलं. फोटो अमेयचाच होता, पण नाव वेगळं होतं. त्यावर लिहिलं होतं, सिद्धार्थ देशमुख. स्वातीच्या डोळ्यांसमोर अंधार पसरला. तिला विश्वास बसत नव्हता. तिचा नवरा, जो तिला इतका प्रामाणिक वाटत होता, त्याचं नावच वेगळं आहे. त्या रात्री अमेय घरी आला तेव्हा स्वातीने काही विचारलं नाही. ती त्याच्याकडे निरखून पाहत राहिली. त्याच्या चेहऱ्यावर कुठलाही बदल नव्हता. नेहमीसारखं हसू, नेहमीसारखा आवाज. पण आता प्रत्येक हावभावात तिला काहीतरी लपलेलं वाटत होतं. रात्री झोप लागेना. तिने पुन्हा पासपोर्ट पाहिला. जन्मतारीख, पत्ता, सर्व काही वेगळं. एकच गोष्ट खरी होती, तो फोटो. दुसऱ्या दिवशी तिने ऑफिसमधून सुट्टी घेतली आणि शोध सुरू केला. तिने इंटरनेटवर सिद्धार्थ देशमुख नाव शोधलं. आश्चर्य म्हणजे काही जुन्या बातम्या दिसल्या. सिद्धार्थ देशमुख, मुंबईतील एक तरुण व्यावसायिक, गायब झाल्याची नोंद 2015 साली झाली होती. स्वातीचा श्वास अडकला. 2015 आणि अमेयशी तिचं लग्न झालं 2017मध्ये. स्वातीने ठरवलं, ती अमेयला काहीही न सांगता सत्य शोधणार. तिने बातमी पूर्ण वाचली. सिद्धार्थ देशमुख नावाचा तरुण एका अपघातानंतर बेपत्ता झाला होता. त्याच्या कुटुंबाने मृत्यू झाल्याचं मानलं होतं, पण शरीर सापडलं नव्हतं.
तिने त्या बातमीत दिलेला पत्ता शोधला. ठाण्यातील जुनी सोसायटी. सुट्टीच्या दिवशी ती तिथे गेली. एक बाई दार उघडून म्हणाली, "हो, इथेच देशमुख कुटुंब राहतं. पण आता फक्त त्याची आई उरली आहे." स्वातीने स्वतःला त्याची ओळखीची म्हणून सांगितलं आणि आत गेली. आई, एक वयस्क स्त्री, थकलेले डोळे, पण बोलण्यात करुणा होती. "सिद्धार्थला पाहिलं होतं का तू?" तिने विचारलं. स्वाती काही क्षण गप्प राहिली, मग म्हणाली, "माझा नवरा त्याच्यासारखाच दिसतो, म्हणून आले." "काय?" त्या स्त्रीचे हात थरथरले. "काय म्हणालीस तू?" थोडा वेळ शांतता पसरली. स्वातीने फोटो दाखवला पासपोर्टचा. आईने तो पाहताक्षणीच किंचाळली, "हा माझा सिद्धार्थ! पण तू म्हणतेस तो तुझा नवरा आहे?" स्वातीच्या डोळ्यांत पाणी आलं. "हो, पण त्याचं नाव अमेय आहे." आईच्या डोळ्यातल्या धक्क्यातून हळूहळू शब्द उमटले, "त्या अपघाताच्या रात्री सिद्धार्थ कारमध्ये होता. त्याची कार घाटावरून खाली गेली. पोलिसांनी सांगितलं शरीर सापडलं नाही. आम्हाला वाटलं तो गेला. पण तू सांगतेस तो जिवंत आहे." स्वातीच्या हातात थरथर जाणवली. आईने म्हटलं, "त्याचं काहीतरी झालं असावं. त्याला आपलं जुनं आयुष्य विसरायचं होतं बहुतेक." त्या रात्री स्वाती घरी परतली. अमेय जेवायला बसला होता. ती त्याच्यासमोर बसली आणि शांतपणे विचारलं, "अमेय, किंवा म्हणू का सिद्धार्थ देशमुख?" अमेयचा चेहरा पांढरा पडला. हातातला चमचा थरथरला. काही क्षण तो गप्प बसला. मग डोळ्यात पाणी आणून म्हणाला, "तुला सगळं समजलं तर तू मला सोडशील स्वाती?" ती म्हणाली, "फक्त सत्य सांग." अमेय, म्हणजे सिद्धार्थ, हळूहळू बोलू लागला. "त्या रात्री अपघात झाला. माझ्यासोबत माझी मंगेतर रिया होती. तिचा मृत्यू झाला, पण मी कसाबसा वाचलो. पण माझ्यावर तिच्या मृत्यूचा आरोप झाला. तिच्या घरच्यांनी मला खुनी ठरवलं. पोलीस चौकशी सुरू होती. मी मानसिकदृष्ट्या तुटलो होतो. एका मित्राने मला सांगितलं, पळून जा. नवीन आयुष्य सुरू कर. मी सिद्धार्थ मेला असं सगळ्यांना वाटू दिलं आणि अमेय कुलकर्णी म्हणून नव्याने सुरुवात केली. पण त्या रात्रीचा दोष मी कधी विसरलो नाही." स्वाती गप्प होती. तिच्या मनात राग, वेदना आणि दया सगळं एकत्र होतं. "पण तू मला कधी सांगितलं नाहीस?" तिने विचारलं. तो म्हणाला, "मला तुला गमवायचं नव्हतं. तू मला जिवंत ठेवलंस स्वाती."
काही दिवस घरात ताण होता. स्वाती त्याच्याशी फारसं बोलत नव्हती. पण एका रात्री ती उठून त्याच्याकडे गेली. "तू चुकलास अमेय. पण आता पळून नको जाऊ. सत्याला सामोरं जा. नाहीतर हे ओझं तुला संपवेल." अमेय काही वेळ गप्प राहिला. मग म्हणाला, "तू माझ्याबरोबर येशील?" ती म्हणाली, "हो, पण तू प्रामाणिक राहा." 2 आठवड्यांनी अमेय किंवा सिद्धार्थ आपल्या आईच्या दारात उभा राहिला. आईने त्याला पाहताक्षणी रडत मिठी मारली. "माझा मुलगा परत आला," ती कुजबुजली. पोलिसांकडे त्याने सर्व कबुली दिली. चौकशी झाली आणि नंतर सिद्ध झालं की अपघात खरोखरच अपघात होता. कोणताही अपराध नव्हता. सिद्धार्थ निर्दोष होता. काही महिन्यांनी स्वाती आणि अमेय, आता सिद्धार्थ, पुन्हा पुण्यातल्या घरी परतले. आता त्यांच्या आयुष्यात एक शांत, प्रामाणिक नातं होतं. स्वातीने त्याच्याकडे पाहून म्हटलं, "दोन नावं असतील तुझी, पण माझ्यासाठी तू एकच आहेस, जो आता सत्य बोलायला तयार आहे." तो हलकं हसला. "आता पासपोर्टवरचं नाव काहीही असो, तुझ्या मनातलं नाव अमेयच राहो." त्यांनी हातात हात घेतले. आयुष्य पुन्हा सुरू झालं, यावेळी खरं सत्य आणि निर्भयपणे. खोटं नाव घेऊन जगता येतं, पण खोटं जग घेऊन नाही. सत्य कधी ना कधी ओळख दाखवतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.